मला शंभर रुपये दिले तर घरच्यांनी, पन्नास कशाला राहिले?
लागा पाऊस तर लय झाला, चिखल पण तेवढाच झाला.
उधारी तर दिली दुकानदाराची.
पण कालच्या पावसात लय झालं.
आज झालं पैसे पन्नास रुपये तरी मिळाले जाऊ दे.
अय अमन,
का रे?
कुठं चाललाय?
चालू शाळेवर.
हात दे की मला.
काय हद्दी की म्हणजे काय डोंगर फिंगर चढायचंय काय?
दे गेला का? अरे पलीकडे यायचं.
चल चल, कुठं चाललाय तू?
कुठं नाही यावं म्हणलं तुझ्याकडे, थांब की.
एक कडे नेला का काय तू तर रे?
लागा हात दिला असता लागा एखाद्याने लागा.
होय होय, हद्दी तू का काय अजून?
लागा आता किंमत केली लागा, माझी किंमत केली, किंमत हाताची किंमत केली.
असं लागा. किंमत किंमत झाली गंमत.
बरं कुठं चाललाय? बरं कुठं चाललाय तू?
हा?
कुठं चाललाय?
चालू शाळे बाबा, काय कर म्हणा, काम धंदे काय सोडून दिल्यासारखं झालं या पावसा पाण्याचं कुठं काम तरी होतंय.
का का दुकान सोडलं काय?
नाही जायचंय की आज सुट्टी माय माहित नाही हो तुला.
मग? हो लागा आज आषाढी एकादशी यावं म्हणलं.
तू कस काय आज घरी? हम्म कुणीकडे चालला इकडे?
आज कॉलेज सुट्टी म्हणलं फिरावं तरी गावात. काका ते शाळेत आपण होतो तेव्हा ते दिवस होतं.
काय लागा ते दिवस होत गेले ते दिवस राहिले ते आठवणी. हो हो हो, तुझा बूट.
काय काय? अरे माझा पाय बघ, ती बोटाची साईज बघ.
अरे ही तुझ्या बारक्यापणीचा बूट आहे. हे त्या दिवशी काकू गेल त्या नदीवर कपडे धुवाय, तेव्हा मला गावल्याला.
तुला अरे मी बारक्यापणी चप्पल घालत होतो, तुला माहिती आहे का? बिगर चप्पलीच आपण पाहिजे, तुला पण माहिती आहे.
लागा ते बी आहे. बरोबर आहे बरोबर. चडी नव्हती तुला घालाय ना, असलं बूट कधी घालायचा नाही.
होय का? तुला होते का?
असं दे आता कशाला माझं तरी काढतोय.
तू तरी घालत होता का? तू तरी घालत होता का? हा?
अरे घे- घ्यायचा भीजा असला तर घे.
कशाला मग? नगर राहू दे, होय नाही का त्याला चल.
काय मस्त वातावरण झालंय रे.
हो झाले गेले आपण ह्यात आहे का नाही दुखणी उपजावतात माणसाला पावसा पाण्याचं.
ना, हो हो बरोबर आहे की राव. कधी वार ऊन वारा पाऊस संगत असतं रे ह्या वातावरणात.
अरे काल मला का नाही काय तुला सांगायचं, बरं जाऊ दे, नका सांगायचं, तुला सांगण्यात काय अर्थच नाही.
अवकाळी पाऊस म्हणतात त्याला. चल चल शाळेत. हो, हो.
काय लाका आज कोणच नाही लाका इथं.
अयो, पटकन दुखायला लागलं झाडावर बसून करा म्हणा बी काय व्हायना बी आधीच टोचतंय मरणाचं झाडावर.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
लय बेकार व्हायला.
तुमचं बघा ए लांब.
होता. ए मी कसतो थांबा थांबा मी कसतो.
हो मी कसलो बघा मी आहे.
खेळ खेळ
हो गेलो बघ दुसरा.
खेळ खेळ
ए पुकलं रे. हा बाय आता माझा डाव आहे.
खेळ.
हो का अर गेलो ना मी.
बाय मी आहे.
हो राहणी काढली का धर.
गावरे काहीच कर्मा नाही.
मुंगळं बी आहेत का नाही? हा बोल की. लय बेकार व्हायला लागलंय काय तुला सांगू आता मुंगळं चावायला लागलं झाडावर अख्ख्या मुंगळं आहे बोल की.
बरं मी काय म्हणतोय, ते कोणाच तरी चेष्टा करू जाऊन. पोरं व्याज कोण नाही ते कोणाच तरी जाऊन चेष्टा करू चल.
होय लागा पोर आज सुट्टी आहे ती असत्याने कुठेतरी जमली असत्याने खेळाय काय.
हा चल.
चल.
चल बाबा थांब, चप्पल पडली माझी.
दम दम दमनी उतरा.
उतर बाबा तुझा आता इथं मग काय.
ए बाजू तू नको ये लवकर पडलो.
ए थांब थांब थांब, मला आधी उतरू दे. अरे आईच्या गावात उतर, अरे उतर.
अरे लवकर दे. अरे धर की. अरे
आईला, तुला काय येते रे थांबण्या सर्व बाजूला
अरे आता झाडावर पडलं तुला काही म्हणतोय तर तू दारा नवीन काय व्हाय ना लागलं मारणार चला काय. घरची म्हणतात कोणी हाणला काय तुला दुमा सावल्याला दिसतोय चांगला. कपडे झटक मागणं हाण नको धक्का देईल तुला.
कपडे लाख
कपडे झटक म्हणले चल.
हो काय सांग
अरे चल नाही काय होत चल. लागले पायाला बघ.
मग काय ते.
तन्हाईयो में तू
अरे तिथं पडलोय लागलंय आणि गाणं म्हणतोय होय.
जाऊ दे त्या गाण्याचं काय असं साई टाइमपास
गजब बेइज्जती है।
अरे लागलंय का मरणाचं लाका.
धंदा करायला जायचं पोराला. दिसते का हाताला काळलं फार डाग.
अरे माझे कपडे बघ घरी गेले मला बाप मारायचंच आहे.
बाप मला तर म्हणाल घरात सर येऊ नको तू.
हो हो तिथं पोरं बसले ती गोट्या खेळते ती, ह्यांच्यात भांडणं लावून देऊ, नियोजनच करून टाकू आता ह्यांचं.
हा ओके मध्ये कार्यक्रम करू.
मजा घ्यायची बाया, आपण पडलो म्हणजे ह्यांना पाय पाय
हा खेळतात पोरं गोट्या आता ह्यांची लावू भांडणं यांच्यात घेतात.
आपल्याला घ्यायचे नाही का पण.
ए आम्हाला बी घ्यायचं खेळाय, आम्हाला खेळायला घ्यायचं
ए निकले आम्हाला बी घेतला खेळायला.
मोठ्या पोरांना नाही.
नाही, आम्हाला खेळायचं खेळायचंय बाबा आम्हाला.
अरे आम्ही लय बारकायला तुझ्याकडे तुमचे घे की खेळायला का
घ्या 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 खेळाय घ्या आम्हाला.
घ्यायचंय का नाही खेळाय?
नाही.
इकडे का
इकडे ए, तू इकडे रा, तू इकडे ए, तू इकडे.
थांब थांब इकडे इकडे दोन मिनिटं. काय करू ह्यांच्यात देऊ भांडणं लावून.
देऊ की भांडणं लावून यांची बराबर बारक्यांची.
नाही आपल्याला खेळायला घेत नाही ती काय नाही ती. आणि आपण नाही का विषय होता काय घरचे आणल्यावर काय नाही.
आपण घरचे घरचे आणल्या घरचे आणल्या मित्र चांगला यांनी भांडणं केली बा माझं काय नाही वरनं हा नाही मला बोलावणार म्हणणार तुला.
हा चालतंय चालतंय चल चालतंय. हा चल नाही केला का तू कशाला टेन्शन घे. निकल्या इकडे
ए काळ्या इकडे चल तू.
इकडे जरा तुला सांगायचं. हे इकडे. आज किती चिडून खेळत का दोन दोन इतर पुढे घेऊन लका हे मातेला गोटे काढते आणि तू बघत बसलाय वय लाका.
आमच्या आता मारतो आता.
अरे एवढे मारू नको जरा दमाने बांध.
चांगली कपडे घालून बस.
काय आणि लाका ते किती लागते त्याने गोट्या काढल्या लाका तुझ्या. बघ ते बघ
अरे ते निघलेले चिडतंय दोन दोन इताडे घेऊन खेळतय बघतोय का नाही तू?
लगा मागाशी पण तडे घेतो तो लागा त्याला सांगाय पाहिजे.
अरे गोट्या बिट्या घेऊन जाईल तुमच्या अख्ख्या पळवून ते जिंकलेले.
बर सांगतो की त्याला.
चल चल आपण बघू त्या सांगितलंय तसं करायचं चिडतंय तिले त्याकडे लक्ष द्या नीट.
त्याकडे नुसतं बघायचं काय म्हणलं का नाही डायरेक्ट मारा चालू करायचं.
तुझी गोटी कुठं आहे?
हो काय
बसा खाली.
ते निकले
नीट बघ नीट बघ कसं खेळतोय तो.
ए दोन्ही तडे घेऊन का खेळतोय तू?
जा गोटी दे त्याला आणि घरी लाव घरी लाव गोटी देऊन त्याला.
मार निकले.
तुझी गोटी जा घरी. जा घरी.
ए अरे मार रे,
गोट्या घेऊन घरी, गोट्या घेऊन घरी जा घरी जा पळ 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 पळ.
अरे हाना मार खेळ ना काय.
अयो, लका लय मोठे भांडण झाले काय माझ्या नाही बाबा काय मी चाललो नाही मी चाललो.
येणार आहे सगळं माल. काय सांगणार नाही
हे, आपला काय
कसलं काय गरम होतोय का म्हणलं शाळेवर जाऊन थोडं.
पाऊस येईन का आज?
नाही येईल लागा, असं वाटतंय.
येईन, वातावरण तसंच झालंय.
कसलं आभाळ आलंय. हा चल, भूक बी लागली मला. मला काम बी आहे थोडं घरी जाऊ. हा चल चला का ती पो भांडणं लागली काय बारक्या पोरांची.
जाऊ जाऊ चल. का कसं काय लागलं?
ए थांबा थांबा, ए, कुठं पळताय
अरे यार काय
ए थांब, ए सोड,
कुठं पळताय? बारक्या पोरांची भांडणं लावून कुठं चालला तुम्ही?
ला कोण लावलं ते
ए
हा
बाकी कर काय झालं?
ह्याला भांडणं पेटवून दिले ते म्हणतोय इताड घेऊन खेळतोय.
काय खेळत होता तुम्ही?
गोटे
हा
काय खेळ
खेळत होते आणि इताड घेऊन खेळत होते.
कुठं कुठं आहे त्या गोट्या? तर कुठे दिसतच नाही त्या.
गोटे नेले ते
आला अंगलट
कोण नेले?
कुणी आले
तुझं अंगलट माझं नाही.
फेकून दिले ते गोटे.
ला गोटे तर गेले तुम्ही भांडणं करताय गोट्यांवरनं. तुम्हाला काय कळतंय का नाही?
अरे
लाका बाय काहीच केलं नाही लाका.
भांडणं लावून दिले ते.
अरे हे बारके आहे, तुम्ही पण बारका नाही लागा.
होय निघे तुला काय म्हणलो का मी?
सगळं हे करतो म्हणलंय बघ, काही त्याला माहिती आपल्याला
अरे नाही लाका म्हणला का हे विश्वास नाही लाका नाही लागा लावली भांडण.
काय लागा तुम्हाला घरी बसले बसल्या काम आहे का नाही?
भांडणं लावली
शाळे फिरे जावा काम धंद्याला. हा
सुट्ट्या लाका.
लका एक दिवस शाळेला सुट्टी असला की तुम्ही लका काहीच नाही काय उद्योग वाढवून ठेवताय.
हा
हा मागच्या दिवसाला टाकेत कोणला?
शर्टावर जावं मग, शर्ट घेऊन जावं. हा असलेला का दुसऱ्यांच्या का उचापत्या करत बसताय होय बारक्या पोरांचे?
अरे बारक्यांची लेक बारक्यांची भांडणं मोठ्यात जाते ते माहिती आहे का तुम्हाला? आता हे
त्याला सांगतोय आता.
अरे लाका नाही लावली लाका भांडण लाका.
भांडणं सोबत जर मोठ्यात रूपात झाला. अरे हे बारक्यांचीच भांडणं मोठ्यात जाते, टाइम नाही लागत.
कशाला का ते दुसऱ्यांवर लागा तुम्ही भांडणं करताय? हा?
अरे म्हणलं दोन्ही तड वाढून खेळ म्हणून. ते मला म्हणलं
मग खेळला का नाही ते खेळला का नाही?
खेळ सांग त्याला कशाला इताड
अरे ह्यांना एक आकले नाही त्या तुम्हाला नाहीत का? हा आकले नाहीत का?
मग दरबार यांचाच रेडा का आपण
काय लागा रोज लागा एका वर्गात वागताय तुम्ही, कशाला भांडणं करताय? जावा जावा भांडणं करणार का आता.
रोज सोबत खेळताय आणि भांडणं करताय त्यांचं ऐकून.
तुम्हाला काय कळतं का नाही रे?
खरंय, सुधरा की जरा.
नाही लाका म्हणला का.
लगा जरा चांगल्याची वासना ठेवा लागा.
नाही काय केलं का काय केलंय सगळं.
काय नाही केलं
ए माझं नाव घेऊ नको तू. अरे हेच म्हणलं मला कर्मा नाही काय नाही चल काहीतरी करू म्हणला.
म्हणून भांडणं लावले होय.
होय होय गेलं का नाही ते निघून बघा आता.
आला का भांडण नाही लावलेला का?
तुझ्या चांगला डिशी आला सगळा. हा त्यांनी सांगितलं घरी बारक्या पोरांनी म्हणजे काय होईल?
गेलं बघ ते गेलं.
हा
आता काय निस्तरावं लागलं आणि काय
जाऊ दे, चल.
चल बघू बसू इथे.
चालतं.
लय दिवसात वर आलो का शाळेवर?
लय दिवसात ना आलोय लागा.
अरे ती का बसले तिथं?
ते का तसं बसलंय लागा? चल त्याकडे.
चल बरं.
ए असा का बसलाय लागा?
लका ती सोडून गेली मला लका.
ए आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, चिमणी माझी उडून गेली.
लय दिवस सोबत होते.
काय झालं नेमकं?
अरे लय दिवस झाले सोबत होते, आता ती सोडून गेली.
कोण?
कोण आता?
पाखरा आजाद केलं तुला पाखरा.
गप्पाला का गप्पाला का गप्पाला का?
अरे खाली पडशील, तिकडे कुठं चाललाय? काय झालंय नेमकं सांगतील का नाही? खाली कुठं चाललाय?
काय नाही रे आता जिंदगीत सारखं बाजूला.
गप्प ए, अरे पडशील, अरे पडशील, अरे
अरे पडशील रे. ए, अरे पडशील.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
पडशील. अयो अरे याने उडी टाकली की का?
अयो अयो पडले की रे.
अरे त्याला त्याला बघ जा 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 बघ जा जा
चला का चला चला का. हाय का काय उतरा येत ना
जा जा मी धरतो तुला. हा दमान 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 पडशील तू पण पडशील त्याच्यावानी.
नाही का? अरे ती बघायला का त्याला? ए ए, काय झालं?
अरे हाय का हाय करा गेलं.
हाय हाय नाही गेलो आता.
ए यार मी खाली कसं येऊ आता? अरे मला खाली घ्यायला का? अरे मला नाही उतरा येत.
अरे मला खाली घ्या. ए, नाही मला उडी मारा येत बाबा. अं, नाही मी पलीकडे येतो आहे. नग मला येत ना, मी पडलो म्हणजे गेलोच. मी आपलं येतो इकडून.
लागलं पिगलं नाही ना तुला?
खाली उतरतो त्या सुश्रुतला काय झालंय बघतो.
काय लका म्हणत होतो तुला.
अयो सुश्रुत, काय झालंय तुला?
लका अरे ये लवकर लका.
ए अरे सुश्रुत, चल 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 दवाखान्यात चल.
चल चल, ह्याला घेऊन जाऊ तिकडे, चल.
ए यार नीट चल, वरनं उडी टाकू नको, वरनच उडी टाकली तो.
का म्हणत होतो लका तुला, जाऊ दे, चल चल चल. काय लका,
नीट चाल, तिथं बसतोय तुला.
चल तिथं बसू त्याला, चल चल.
होय, नाव तरी सांगा आम्हाला कोण आहे
नाव तरी सांग का.
तू का बसला यार?
ते.
काय झालं?
त्याच्या गोठ्यात चोरीला गेले.
गोठ्याच्या पण गेल्या का? कशाला मार काय तू वाट काय अरे हा
काय झालं होय?
लगा.
ऐ
ए त्याला गप्पा रे, कोणतरी सोडून गेलंय त्याला.
लका वरनं उडी टाकलेला काय ना?
अयो, चिमणी सोडून गेली का काय?
हा कुठनं?
चिमणी सोडून गेली काय?
शाळेवरनं उडी टाकली त्यांनी.
अरे शाळेवरनं उडी टाकली याने.
तू शाळेवर ना मोडलं का बघ कुठं.
मग काय लागा?
अ, शपथ.
नाही नाही,
नाही नाही.
हाय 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 हाय
काय रे, काय झालं? ए
अरे त्याला
बोल की.
काय झालं?
चिमणी त्याला चिमणी सोडून गेली.
ला काय एका पोरीच्या पायात वरनं शाळेवर उडी खातो लागा तो.
सांगा ना काय. अरे नाव तरी सांग.
पोरगी नाही का मांजर सोडून गेलं माझं.
मग काय काय ला हे
का? तुम्हाला काय वाटलं पोरगी म्हणून ती करतोय?
असली चेष्टा लावली का
तुम्हाला काय वाटलं?
येड्या शाळेवर टाकली, पोरं किती सिरियस झाली.
लका?
हा
पोरगी नाही का मांजर राहिला का?
मांजरीसाठी लाका.
मग शाळेवर उडी
किती दिवस झालं सांभाळलेला का मांजर सोडून गेलं.
लागा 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 एखाद्याला आटा घ्यायचा लागा. हा
एखाद्याला नाही मला चाला असता अटॅक.
हे
नाही का
मांजरा पाहिला का तू उडी टाकलेला?
मांजरा पाय फक्त
अरे मांजरला का जीवलग मांजर होत का माझं.
काय लका.
मांजर काय परत आला असता काय गुळी मारला?
ना त्याचं बी बरोबरच आहे लागा.
अरे
माणसापेक्षा मा मुख्य प्राण्यांना जीव लावलेलं चांगलं असतं किती बी.
माणसाला
मग काय?
मग
किती जरी जीव लागला शेवटी माणसं करायची करते.
मला ते
मग
हा वर
बरं
अरे वर इलायचीचा काढाय गेलतो आम्ही वर.
लय दिवसात आलतो म्हणून बघितलं वरण नजारा कसा दिसतोय शाळेचा काय
लागा.
मग हिना जरा बघितला दुसरा तुम्ही
लका. ही बघ की बसलंय तिथं कोपऱ्यावर लका.
मी बसलो होतो एकटं तिथं कोपऱ्यात. ह्याच्याकडे गेलो तरी म्हणला मा मला सोडूनच गेलं या.
लका. आज जर तुम्ही नसता गेला तर आज काय गावला असता.
मग काय लका.
लागा
चला
जीवाला जपत जा जरा, जपत जा.
जेवायला जपत जा आपलं, लय येड्यासारखं करत जाऊन तू.
बरं जाऊ दे, आपण दुसऱ्या मांजरा आणू, आमच्या ठायते मांजर चार पाच.
हा
चल
चला चला, हे राहून एक मांजर आहे तुमच्यातलं.
चल.
चल.
चल राहू मांजर तुम्हाला.
वाडी वस्ती फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत.
वाडी वस्तीच्या करामती.
वाडी वस्तीच्या करामती.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला?
हे नक्कीच आपण कमेंट मध्ये सांगू शकता.
आणि असंच भरभरून सपोर्ट करा.
सपोर्ट करा,
धन्यवाद.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.